नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही सर्वांसमोर जेव्हा सांगते की स्वामीनाथांच्या प्रोजेक्टमध्ये सर्व डिझाईन हे माझे वापरलेले आहे, तर ते ऐकून अद्वैतला तर धक्काच बसतो आणि बाकी सर्वांनासुद्धा. अद्वैत विचारतो की काय सर्व डिझाईन माझं आहे म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचे? तेव्हा आबा लगेच म्हणतात की याचा अर्थ असा की स्वामीनाथांची इतकी मोठी डील आपल्याला कलाच्या डिझाईनमुळे मिळाली. तर लगेच आदित म्हणतो की नाही आजोबा, ही खोटं बोलते. तेव्हा कला म्हणते की हे बघ, मला माहिती आहे की तुझा माझ्यावर विश्वास नाही, त्यामुळे तू सानिकाला विचारू शकतो, तिला फोन करून सर्व काही चेक कर. तेव्हा आबा कलाला म्हणतात की कला, हे बघ, तू हे सर्व काही लपून केले त्यामुळे ते चुकीचे आहे, पण हे सुद्धा तितकेच खरे आहे की तुला मन मोकळेपणाने बोलावे असा विश्वास अद्वैतने सुद्धा तुला कधीही दिलेला नाही. तेव्हा सरोजला तर राग येतो. सरोज लगेच आबांना म्हणते की काय आबा हे सर्व, यात सुद्धा तुम्ही अद्वैतलाच दोषी धरणार का, त्याची यात काय चूक आहे? तेव्हा आबा म्हणतात की हे बघ सरोज, तुझी बाजू मी सर्व सांगितलेली ऐकली आणि अद्वैत सुद्धा काय म्हटला हे सुद्धा मी ऐकले आणि आता कला सुद्धा जे काही बोलली ते सुद्धा सर्वांनी ऐकले. स्वामीनाथांचे डील हे डिझाईन चांगली नसल्यामुळे आपल्या हातातून ते जाणार होते आणि तसे झाले असते तर आपली किती नाचक्की झाली असती हे तर तुला माहितीच आहे. चांदेकर हे पग आता जुने झालेत, नवीन आव्हान ते नाही स्वीकारू शकत, अशी सर्वत्र आपली चर्चा सुरू असते आणि हे सर्व अद्वैत बघतो, त्यामुळे सर्वांनी अद्वैतकडेच बोट दाखवले असते आणि ते ऐकून तुला सुद्धा आणि मला सुद्धा ते सहन झाले नसते आणि या सर्वाचा फायदा आपल्या विरोधकांनी घेतला असता. पण आज आपण महाराष्ट्राच्या बाहेर पाऊल टाकले आणि आपले दागिने सुद्धा बाहेर जातात, पण आपली पिढी आज दिमाखात बेंगलोरमध्ये उभी राहणार आहे आणि हाच देवी आईचा संकेत सुद्धा आहे. तेव्हा आदित म्हणतो की ठीक आहे आबा, तुमचे असेच म्हणणे आहे की जे झाले ते चांगलेच झाले. लगेच तो कलासमोर हात जोडतो आणि thank you so much, तुझ्यामुळे आज चांदेकरांना इतकी मोठी डील मिळाली, खूप उपकार केले ग तू आमच्यावर, thank you आणि thank you so much. आणि तुझा आमच्या बिझनेसशी काही संबंध नाही, हा विषय येथेच संपला असे बोलून अद्वैत रागाने आतमध्ये जायला निघतो. तर कला म्हणते की हे बघ चांदेकर थांब. तर अद्वैत लगेच थांबतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की आपले बोलणे झालेले आहे. तर कला म्हणते की नाही, आपले अजून बोलणे पूर्ण झाले नाही, तुझे बोलून झाले असेल पण मला अजून बोलायचे आणि हे बघ मनापासून thank you, आज पहिल्यांदा तू माझ्या कलेचे कौतुक केले, पण तू जे काही म्हटलास की माझा आणि चांदेकर ज्वेलर्सचा काही संबंध नाही, पण तसे काही होणार नाही. हे सर्व ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो आणि रोहिणी राहुलला म्हणते की अरे राहुल, हे तर प्रकरण वेगळेच वळण घ्यायला लागले. राहुल म्हणतो की अगं मॉम, ह्या खरे आहेत आणि ह्या खरे बहिणी काहीतरी वेगळेच वागत असतात. रोहिणी म्हणते की अरे पण हे वळण आपल्यासाठी खूप डेंजर असेल, मला काहीतरी करावेच लागेल. म्हणून रोहिणी लगेच पुढे येते आणि कलाला म्हणते की तुझ्याकडून चूक झाली, आणि तूच म्हणत असते की अद्वैत चूक झाल्यानंतर कुणाचे काही ऐकून घेत नाही, मग निदान तू तरी समजून घे. आपली चूक असेल तर चूक मान्य करावी आणि गप्प बसावे, उगाच कारण देत बसू नये. तेव्हा कला विचारते की काय हो रोहिणी मॅडम, मी अशा परिस्थितीत काय करायला हवे होते? तेव्हा रोहिणी म्हणते की अद्वैत जे सांगतो ते ऐक, अगदी गुपचूप राहून. कला म्हणते की हो ना, बरोबरच बोलतात रोहिणी मॅडम, माझी चूकच झाली, पण पूर्णपणे चूक माझी आहे असे नाही म्हटले मी. आणि कला ही अद्वैतला म्हणते की आता तुला समजले की ही डिझाईन्स मी बनवल्या होत्या, स्वामीनाथ सरांना माझ्या डिझाईन्स खरंच खूप आवडतात आणि चांदेकर ज्वेलर्सला माझ्या डिझाईन्समुळे फायदाच होतो. तेव्हा आदित म्हणतो की खरे याला युगो म्हणतात. तर कला म्हणते याला युगो नाही चांदेकर अभिमान म्हणतात. मला माझ्या कलाचा खूप अभिमान आहे. लग्ना अगोदर सुद्धा माझ्या कलेचा खूप कौतुक होत होते. छोट्या प्रमाणात काही ना काही मी करत राहायचे आणि ते सर्वांना खरंच खूप आवडायचे. पण आपले लग्न अचानक झाले आणि अचानक हे सर्व थांबले. पण चांदेकर आज माझ्या कलेमुळे चान म्हणजे कोल्हापूरमधील इतक्या मोठ्या उद्योगाला फायदा तर झाला, याचा खरंच मला खूप अभिमान आहे. तर अद्वैत म्हणतो की हे बघ, मी बिझनेसमन आहे, खूप मोठ्या डील्स करत असतो, त्यामुळे तुला काय वाटतं याच्याशी मला काही घेणे नाहीच. तेव्हा कला म्हणते की अरे तू अगदी बरोबरच बोलतो, तुला काही घेणे देणे नसलेच पाहिजे, तू बिझनेसमन आहे, तू त्याच्याकडे लक्ष दे, मग आपल्या कंपनीचा त्याचा फायदाच होतो. तेव्हा अद्वैतला आणखीन राग येतो आणि तो कलाला म्हणतो की सतत आपल्या आपल्या असे म्हणायचे बंद कर. तेव्हा कला म्हणते की सॉरी, अरे तुमच्या बिझनेसला फायदा होतो, मग तू फक्त फायद्याचा विचार कर, डिझाईन्स कोण बनवते याचा तुला काय फरक पडतो, तू बिझनेसकडे बिझनेस सारखे बघ, आहे माझे जरा ऐकून घे. तेव्हा अद्वैत म्हणतो की का काय ऐकू मी, तू कोण आहेस आणि उगाच असे शब्दांची जाळी करून त्यात मला अडकवू नकोस. त्यावर कला म्हणते की अरे चांदेकर, स्वामीनाथ सरांना नेमकं काय हवं हे मला आता समजले. कोणत्या प्रकारचे डिझाईन्स यापुढे बनवायचे, कुठल्या दागिन्यावर कसले काम करायचे, बँगलोरच्या मार्केटची ओढ कुणाकडे आहे, महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या संस्कृतीचे संमेलन कसे घडून आणायचे, या सर्वांचा अभ्यास खरंच माझ्याकडे आहे. इनफॅक्ट पुढच्या डिझाईनचे सुद्धा रफ ट्रॅप सुद्धा तयार आहे. तर आदित म्हणतो की डिझाईन्स जरी तू बनवत असली तर कंपनी माझी आहे, मग माझ्या कंपनीत मग कुणी काम करायचे आणि कुणी करायचे नाही हे मी ठरवणार आणि ते मी ठरवले. तर कला म्हणते की हे बघ चांदेकर, अजून सुद्धा मला वाटत नाही की तू बरोबर वागतो म्हणून, कसला हा हट्टीपणा तुझा, मगाशी तू मला म्हणत होता परंतु आता तुझे काही वागतो त्याला युगो म्हणतात. त्यावर अद्वैत म्हणतो की हो आहे मला युगो असे तू समज, मग वाटेल ते कर आणि याची शिक्षा म्हणून तू येथून पुढे काम करायचे नाही. त्यावर कला म्हणते की मान्य आहे, हे काम मी लपून केले, परंतु ते काम मी अगदी प्रामाणिकपणे करत होते आणि हे बघ चांदेकर, मी डिझाईन्स बनवत राहणार आणि तुला माझे डिझाईन जर आवडत नसतील तर ते तू घ्यायचे की नाही हे तू ठरव, पण मी काम करत राहणार. त्यावर अद्वैत लगेच चिडतो आणि तुझा हा ॲटिट्यूड आहे की मी डिझाईन्स बनवणार, मग हे ठरवणारी तू कोण? तुला डिझाईन्स बनवायचे तर ठीक आहे, तू बनव डिझाईन्स, पण शेवटी अप्रुव्हलसाठी त्या माझ्याकडेच यावे लागेल. मग कर, तुला जेवढी मेहनत करायची असेल तेवढी कर, पण तुझे एकही डिझाईन्स मी स्वीकारणार नाही. तुझा ॲटिट्यूड मी उतरवल्याशिवाय राहणार नाही. तर त्या ते ऐकून कला म्हणते की अरे असा हट्टीपणा करू नकोस. अरे मी डिझाईन्स करणार यात कसला ॲटिट्यूड आला? तू जर मला समजून घेतले, स्वामिनाथन सरांना माझी डिझाईन्स आवडते आणि अचानक ते देणं मी बंद केले तर त्याचे काय होईल याचा विचार कर. मान्य आहे की माझ्याकडून खरंच खूप मोठी चूक झाली आणि हवं तर मी सर्वांची माफी मागते, पण चांदेकर हे आपल्या घरातील आहे, मग तू त्याचा बिझनेसवर का परिणाम होऊन देतो? इतके उत्तम सुरू असलेले काम तू माझ्यावरच्या रागाने थांबवायला नको. मी तुला मनापासून सांगते की तू फक्त फायद्याकडे लक्ष दे. त्यावर अद्वैत म्हणतो की खरे खूप झाले तुझे आता बोलून. आमच्या बिझनेसमध्ये जे काही करायचे ते मी ठरवेन, सगळीकडे स्वतःची अक्कल वापरायची गरज नाही. त्यावर कला म्हणते की अरे मला अजून सुद्धा वाटते की मी जे काही बोलते त्यात चुकीचे असे काही नाही. अरे चांदेकर, तू माझ्यावरील रागामुळे मला त्या डिझाईन्स करण्यासाठी थांबवतो, पण त्यामुळे आपल्या कंपनीला फरक पडणार. तेव्हा अद्वैत म्हणतो की पडून दे आणि अगोदर तू क्लिअर कर की ही कंपनी तुझी नाही, ही कंपनी आमची आहे, आम्ही घडवली ही कंपनी. मग या कंपनीचे काय करायचे ते आम्ही बघू, त्यासाठी आम्ही सज्ज आहोत, तुला काळजी करण्याची काही एक गरज नाही. त्यावर कला म्हणते की अरे येथे प्रश्न स्वामीनाथ सरांच्या प्रोजेक्टचा आणि आणि आपल्या प्रोजेक्टचा आहे. तर सरोज म्हणते की एक मिनिट, स्वामीनाथ सरांना तुझी डिझाईन्स आवडली म्हणून ते ग्रेट आहे असे स्वतःला समजू नकोस, कारण असे ना तसे हे डील आम्ही मिळवलेच असते. चांदेकर शेवटी हा एक ब्रँड आहे आणि ते किती प्रोफेशनली काम करतात हे तर सर्वांना माहितीच आहे. मग हे डील मिळवण्यासाठी अद्वैत सक्षम आहे, त्याला तुझ्या मदतीची गरज नाही ना तुझ्या डिझाईनची. लवकरात लवकर आम्ही एक चांगली डिझाईन्स हायर करू, त्यामुळे तुझ्या डिझाईनची आम्हाला गरज नाही. हे तर तुझ्या लक्षात आले असेल आणि तुझ्या प्रश्नाची उत्तरं तुला मिळाली असेल, त्यामुळे तू आमच्या बिझनेसमध्ये घुसण्याचा प्रयत्न मात्र करू नकोस. आणि सरोज अद्वैतला म्हणते की अरे अद्वैत, लवकरात लवकर तू एक डिझाईन हायर कर. तेव्हा आबा म्हणतात की सरोज, तू जे काही म्हणते ते मला पटते, परंतु प्रत्येकाच्या कामाची एक काय वेगळी काहीतरी ओळख असते आणि स्वामीनाथांना आपल्या कलाची डिझाईन जर आवडली त्यामुळे ही गोष्ट सुद्धा आपल्याला टाळता नाही येणार. तेव्हा सरोज लगेच कलाला म्हणते की पाहिलेस का, यामुळेच मी तुला चालाक म्हणते. तू आत्ता या क्षणाला स्वामीनाथांचा विषय काढला आणि त्यांना तुझी डिझाईन्स कशी आवडली हे तू सांगितले आणि त्यामुळे आपल्याला हा बिझनेस मिळाला हे सुद्धा तू प्रूव्ह केले. त्यामुळे घरातील लोकांचा सुद्धा तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अगदी बदलला. आणि सरोज आबांना कलाकडे बघत म्हणते की आबा, फसवणूक ही शेवटी फसवणूकच असते, त्यामुळे या खोटारड्या मुलीला कुठल्याही प्रकारचे अधिकार द्यायचे नाहीत. कितीही तिच्या डिझाईन्स लोकांना आवडले असेल तरीसुद्धा. My decision is final. कलाला खूप वाईट वाटते. तर आबा म्हणतात की ठीक आहे सरोज, आत्ता या व्यवहारात मी बोलणार नाही, पण जे अंबाबाईच्या मनात आहे शेवटी तेच होईल. तेव्हा कलाला तर खूप राग येतो. त्यानंतर इकडे राहुल आणि रोहिणी रूममध्ये येतात. राहुल अगदी खुश होऊन रोहिणीला म्हणतो की मम्मा, खरंच मी आज खूप खुश आहे. रोहिणी म्हणते की हो राहुल, मी खरंच मुळातच हुशार आहे आणि या अख्ख्या कुटुंबात बिझनेस कसा चालवायचा हे माझ्या इतके कुणाला कळतच नाही, पण कुणाला माझी किंमत अजूनपर्यंत नाही कळली. आता हेच बघ, एकीकडे अद्वैतचा डोलारा कोसळेल आणि दुसरीकडे कलाची हकालपट्टी होईल. यालाच म्हणतात की स्ट्रॅटर्जी, आणि आपल्याला जे हवं तेच होईल. आणि तू तयारच राहा की एकदा अद्वैतची किंमत शून्य ठरली मग बघ की चांदेकरांचा खरा वारस म्हणून सर्व जबाबदाऱ्या ह्या तुझ्याकडे येतील. राहुल म्हणतो की मॉम, हे ऐकायलाच इतकं सॉलिड वाटतं, एकदम भारी. तेव्हा रोहिणी म्हणते की अरे मी डॅडला चांगले ओळखते, एखादा माणूस जर त्यांच्या मनातून उतरले तर उतरले आणि पुन्हा त्यांच्या मनात जागा निर्माण करणे खरंच खूप अवघड आहे आणि हे शस्त्र आपल्याला कलाच्या बाबतीत सुद्धा वापरायचे. मग बघ की आपल्याला हवे तसेच होईल आणि त्या कलाचा बंदोबस्त मात्र आपल्याला करावा लागेल. तेव्हा राहुल म्हणतो की हो मॉम, ते सुद्धा होईल. रोहिणी म्हणते की राहुल, मला अद्वैत आणि सरोज या दोघांना सुद्धा उद्ध्वस्त करायचे. जो काही हा माज घेऊन फिरतात तो मला त्यांचा उतरवायचा. त्यांना इतके ढासळलेले बघायचे की पुन्हा काही करण्याची ताकद त्यांच्यात उरलीच नाही पाहिजे. एकदा हे सर्व होऊन दे, मग आपण रिलॅक्स बसू आणि अगदी छान असे सेलिब्रेट करू. तेव्हा राहुल खुश होऊन डन असे म्हणतो आणि निघून जातो. त्यावर रोहिणी मनात म्हणते की कला, मला माहिती आहे की तू दुसरी सरोजच आहे आणि हे सर्व तुझ्या मनाविरुद्ध होऊ नये म्हणून तू ठामपणे उभी राहिलीस आणि तूच माझ्या वाटेतील सर्वात मोठा अडथळा सुद्धा आहेस. त्यामुळेच बिझनेसमधून मी तुला लांब ठेवणार आणि नाही तुला घरातून बिझनेसमधून हळूहळू बाहेर काढले तर मी सुद्धा नावाची रोहिणी नाही. त्यानंतर अद्वैत आणि कला आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी येतात. तर कला ही आपले आथरून करत असते. तर अद्वैतची खूप चिडचिड होत असते आणि तो म्हणत असतो इतके सगळे होऊन सुद्धा आता याच रूममध्ये हिच्यासोबत मला राहायचे. जर ऑफिसमधील दुसरा कोणी व्यक्ती असता तर त्या व्यक्तीला खरंच मी फायर केले असते, परंतु येथे काय करणार, हे सर्व माझ्याच घरात चालले, माझ्याच रूममध्ये राहायचे, एकत्र राहायचे. तेव्हा कला शांतच असते, ती काही उत्तर देत नाही आणि तेवढ्यात तिच्या मोबाईलवर कॉल येतो. तर अद्वैत लगेच कलासमोर येतो आणि बघू कुणाचा कॉल आहे. तेव्हा कला म्हणते की अरे फोन आहे, त्यात काय फसवणे इतके. तर अद्वैत म्हणतो की माझ्याच रूममध्ये राहते आणि मला फसवते, ते मी आता खपून नाही घेणार. तर कला म्हणते की हे बघ चांदेकर, आईचा फोन आहे, घेऊ का की आवाज ऐकून तुला खात्री करून घ्यायची. तेव्हा कला लगेच फोन उचलते. तर संगीता विचारते की अगं कला, बाळा तिथे सर्व ठीक तर आहे ना? तेव्हा कलाला बोलायला लागते त्याच अगोदर अद्वैत लगेच म्हणतो की आता मी कसे मी कशी बिचारी आहे आणि अद्वैत कसा चुकीचा आहे याचा आता पाढा तू सुरू करणार. ते ऐकून कला अद्वैतकडे रागाने बघू लागते आणि आईला म्हणते की बोल आई. तेव्हा संगीता म्हणते की अगं बोल काय म्हणते की मगाशी सरोज मॅडमचा फोन आला होता आणि कला मला माहिती आहे की तू काही चुकीचे करणार नाही, पण जे काही काम तू करत होती ते अगोदर त्यांच्या कानावर घालायला हवे होते, तू त्यांना न सांगता का केलेस? तेव्हा कला म्हणते की अगं आई तुला सुद्धा माहिती आहे की ह्या घरात काय चालते ते. तेव्हा लगेच अद्वैत मध्येच बोलतो हो माहिती आहे ना, मी एकटी कशी बिचारी आहे, मी एकटी कशी बरोबर आहे, मी खरे आहे, बाकी सर्व चांदेकर चुकीचे आहे, हे सर्व चालते याच घरात. तर कला म्हणते की हो हेच मी आईला सांगणार होते. तेव्हा संगीता विचारते की अगं कला तू जे काही करत होती ते तुला अद्वैत रावांना का सांगता आले नाही? तेव्हा कला म्हणते की हो मी सर्व सांगणारच होते पण. तर संगीता म्हणते की पण काय? तर अद्वैत लगेच मध्येच बोलतो की दिवस रात्र वाद कोण घालणार, प्रत्येक गोष्टीत मी शहाणी आहे ही सिद्ध कसे करणार? तेव्हा अद्वैतचा आवाज ऐकून संगीता विचारते की अगं कला काय झाले? तर अद्वैत लगेच म्हणतो की हो सांग ना आता स्वतःची चूक कबूल कर, आणि प्रत्येक गोष्टीत तर तू मला म्हणत असते की मी माझ्या चुका मान्य करत नाही. ते ऐकून कला म्हणते की अगं आई तू ऐक, मी तुला नंतर कॉल करते, आपण नंतर बोलूयात. आणि बाय करून ती लगेच फोन ठेवते आणि लगेच अद्वैतला विचारते की काय रे तुझे नेमकं काय चाललंय? तर अद्वैत म्हणतो की माझे काय, आणि तू फोन कट का केला? तर कला रागाने म्हणते की हो केला कट, माझी मर्जी. तर अद्वैत लगेच म्हणतो तुझ्या मर्जीने जे करायचे होते ते करून तर झालेच, पण आता जे काही करायचे ते माझ्या समोरच करायचे, लपवाछपवी करायची नाही. तेव्हा कला म्हणते की हो आहे मी तुझ्या समोर, काय करायचे? तर अद्वैत लगेच म्हणतो मग तू तुझ्या आईला असे का म्हटले की मी नंतर बोलते म्हणून, जे काही बोलायचे ते माझ्याच समोर बोल. तेव्हा कला म्हणते की मी माझ्या आईला लगेच फोन लावते, पण मी बोलत असताना तू मात्र मध्ये मध्ये बोलू नकोस. अद्वैत म्हणतो की हो ते नंतर बघू, पण अगोदर तू फोन लाव. तेव्हा कला पुन्हा संगीताला कॉल करते आणि आई बोल ग असे म्हणते आणि काय झाले असे विचारते. तर संगीता लगेच म्हणते की काय झाले काय झाले असे का विचारतेस तू, काय झाले ते अगोदर सांग. मग अशी सरोज मॅडमचा फोन आला होता तेव्हा तू तेथेच होती, मग त्या नेमकं काय बोलत होत्या? अगं नेमकं काय झाले ते सांग, मला खरंच काहीच माहिती नाही. आणि हे बघ कला, तू अशी काहीतरी चूक करशील याची मला खरंच अपेक्षा नव्हती. तेव्हा कला म्हणते की नाही आई, मला असे वाटत नाही की मी काहीतरी चूक केली म्हणून, मी फक्त डिझाईन्स बनवत होते आणि त्याचा आमच्या कंपनीला फायदा होत होता. तेव्हा लगेच अद्वैत मध्येच बोलतो की आमच्या नाही तुमच्या नाही आमच्या आमच्या. तेव्हा कला म्हणते की चांदेकर अजून सुद्धा मी व्यवस्थितच बोलते, चुकीचं नाही, तू गप्प बस.
तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की हो, मी गप्प नाही, गप्पच आहे, पण आमच्या कंपनीला फायदा होतो हे ठरवणारी तू कोण? आम्ही बघितले असते की काय करायचे. एकतर खोटं बोलून तू हे सर्व केले, आम्हाला फसवले आणि फसवणूक ही फसवणूकच असते. तर संगीता हे सर्व ऐकत असते आणि ती कलाला म्हणते, हा आवाज जावई बापूंचाच आहे ना, आणि किती चिडलेत ते, तू मात्र त्यांच्याशी भांडू नकोस, आपण थोडीशी पडती बाजू घ्यायची. तर कला म्हणते की हे बघ आई, मी तुझ्याशी बोलते, मग तू सुद्धा माझ्याशीच बोल. आणि कला ही अद्वैतकडे रागाने बघत संगीताला म्हणते की आजूबाजूला जे काही लोक बोलतात तू त्याकडे कशाला लक्ष देतेस. संगीता म्हणते की कला अगं असे बोलू नये. तर कला म्हणते की काय आई, तुला हे सर्व सोपे वाटते का? ज्या जावईची तू बाजू घेते त्याच्याशी बोलणं सुद्धा किती कठीण आहे हे तुला कळते का? अगं आई, तो काही ऐकायला तयार नाही, मग कसे बोलणार? बोलणं होण्यासाठी मी काय बोलते हे सुद्धा ऐकून घ्यावे लागते. तर अद्वैतला आणखीन राग येतो. माझ्याबद्दल तू अशा अफवा पसरू नकोस लोकांमध्ये, असे जेव्हा चांदेकर म्हणतो तेव्हा कला म्हणते की हे बघ, तू एकदा बाहेर पड आणि लोकांना विचार आणि तुला न घाबरता ते सांगते की हा अफवा नाही, हे सत्य आहे. तू काही ऐकून घेत नाही, यावर जरा विचार कर. तेव्हा अद्वैत म्हणतो की यावर कसला विचार करायचा आणि बाकीच्यांना काय वाटते काय नाही हा ठरवणारा मी, तू नाही. आणि तुझे तर एकही ऐकून घेणार नाही, कारण तू खूप मोठा माझा विश्वासघात केला. तेव्हा कला म्हणते की काय, अरे विश्वासघात एक खूप मोठा शब्द आहे, त्यामुळे शब्द जरा जपून वापर. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं शब्द काय, तुझ्या बाबतीत सर्व काही जपूनच करावे लागेल, नाहीतर कोणत्या बाबतीत तुम्हाला फसवशील हे मला नाही सांगता येणार. तेव्हा कला म्हणते की अरे झाले असेल तुझे, तर आता मी माझ्या आईशी बोलू का? तेव्हा अद्वैत म्हणतो की आता काही तुला बोलण्यासाठी सुचत नसेल म्हणून तू लगेच विषय बदलते आणि गोल गोल फिरवायचे आणि विषय लगेच गुंडाळायचा, पण खरे तुझ्या सर्व खेळे हे मला कळतात, फक्त कांगावा करायचा आणि तुझ्या या वागण्याला मी आता नाही फसणार. म्हणून अद्वैत खूप तळतळलेला असतो आणि कला सुद्धा खूप चिडलेली असते. तर ते सर्व ऐकून त्या दोघांचे भांडण संगीता विचारते की अगं कला काय झाले, जावई बापूंना इतका राग का आला? तेव्हा कला बोलायला लागते. तर अद्वैत मध्येच बोलतो की मी कशी बिचारी आहे आणि सर्वजण मला कसे त्रास देतात हे सांग, मग जे काही तुला बोलायचे असेल ते अगदी माझ्या समोरच तू बोलणार, मग इथून पुढे तुम्हाला फसवू शकणार नाही. तर कलाला खूप राग येतो आणि ती संगीताला म्हणते की आई, आत्ता तुझ्याशी बोलण्यात मला कोणताही पॉइंट वाटत नाही आणि तुला मी नंतर फोन करते, म्हणून ती लगेच फोन कट करते. आणि कला अद्वैतला म्हणते की चांदेकर तुझे नेमकं काय चाललंय, मला एकतरी वाक्य तू पूर्ण बोलून देत. आणि कला अद्वैतला म्हणते की माझी चूक झाली. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय, सगळ्यांना माहिती आहे की चूक तुझी आहे, हे तुला मान्य करायचे का आता? तेव्हा कला म्हणते की अरे काही सुद्धा झाले तर तुझी सुद्धा चूक आहे, हे तरी तू कुठे मान्य करतोस? अद्वैत म्हणतो की माझी कसली चूक, आणि जरी असती तरी मी ती मान्य केली असती, त्यामुळे तू खो काहीच बोलू नको, तुझ्यासारख्या खोटारड्या माणसाबरोबर मला एकही शब्द नाही बोलायचा. या मुलीबरोबर एकाच रूममध्ये राहून कसे डील करायचे हेच मला समजत नाही. अगोदर ती नैना आणि ती खरे फॅमिली या सर्वांनी मला फसवले आणि आता आमचा अकाउंटंट आणि ती सानिका आणि आता ही, मी तर प्रत्येकाशी खरं वागतो पण माझ्याशी सर्वजण असे का वागतात? म्हणून अद्वैतची खूप चिडचिड होत असते. मी विश्वास ठेवतो आणि सर्वजण माझा विश्वासघात करतात. खरंच सर्वजण खूप खोटारडी माणसं आहेत आणि एकदा यांचा खोटेपणा एक्सपोज झाला की सर्व माझ्यावर ढकलतात आणि यात प्रचंड लोकांना इंटरेस्ट असतो. तेव्हा कला मात्र स्वतःला इतकी शांत ठेवते आणि ती बेडवर बसून अद्वैतला म्हणते की चांदेकर, अरे खरंच माझी चूक झाली, ऐकून घे, I am sorry. अरे एकदा नाही तर हजार वेळी मी तुझी माफी मागायला तयार आहे, पण प्लीज तू असं स्वतःला त्रास करून घेणे थांबव. तेव्हा अद्वैत हा कलाकडेच बघत असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आबा हे कलाला म्हणत असतात की हे बघ, यापुढे तुझा आजोबा तुला कोणतीही मदत करू शकत नाही आणि या कारणासाठी सुद्धा. कला म्हणते की आजोबा मी यातून बाहेर कशी पडू? तर आबा म्हणतात की तुझ्या संसाराचा गाडा कसा चालवायचा हे तुझे तू ठरव. तेव्हा नंतर स्वामिनाथन म्हणतात की मी ऑफिसमध्ये येण्याऐवजी तुझ्या घरी आलो तर चालेल ना? तेव्हा अद्वैत म्हणतो की काय माझ्या घरी? तर कलासुद्धा हे ऐकत असते. स्वामिनाथन म्हणतात की कसे आहे ड्रॉइंग चेक करू आणि तिथल्या तिथेच काय ते ठरवून टाकूयात. आणि फोन झाल्यानंतर तो कलाला म्हणतो की मला तुझ्याबरोबर काम करण्यात कुठलाही इंटरेस्ट नाही, हे मी तुला दाखवून देईन. मी केलेली डिझाईन्स ही तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने चांगली आहे, हे मी तुला दाखवून देईन. म्हणून अद्वैत स्वतः डिझाईन्स तयार करण्यासाठी बसतो आणि डिझाईन्स काढण्याचा प्रयत्न करत असतो. तर कला फक्त त्याकडे बघत असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.